राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या नेत्या Vidya Chavan आणि भाजप नेत्या Chitra Wagh यांच्यातील वाद शिगेला पोहोचलाय. आपला कौटुंबिक वाद Chitra Wagh यांनी भडकवला असा आरोप केल्यानंतर जोरदार आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. या वादाची नेमकी सुरुवात कुठून झाली बघूया, त्यासाठी एक रिपोर्ट. कुटुंबात खडा, दोघींमध्ये राडा. Vidya Chavan आणि चित्रा वाघांमध्ये जुंपली. कुटुंबातील वाद Chitra Wagh यांनी भडकवला, Vidya Chavan यांचा गंभीर आरोप. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या नेत्या Vidya Chavan यांच्या कौटुंबिक वादावरून चव्हाण आणि Chitra Wagh यांच्यात जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. Vidya Chavan यांनी त्यांची सून गौरी चव्हाण आणि Chitra Wagh यांच्यामधील संवादाची Audio clip पत्रकार परिषदेत ऐकवली. Chitra Wagh माझ्या सुनेला माझ्या विरोधात भडकवत असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला. या पत्रकार परिषदेत Vidya Chavan यांनी काय आरोप केलेत एक नजर टाकूया. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून हे सर्व घडतंय, Vidya Chavan यांनी हा दावा केला. सहा महिन्यांपूर्वी मला ही Audio clip मिळाली. माझ्या कुटुंबाचा राजकारणाशी संबंध नसताना राजकारणासाठी वापर केला जातोय असंही त्या म्हणाल्या. कुटुंबातील वाद Chitra Wagh यांनी भडकवल्याचा आरोपही Vidya Chavan यांनी केला.
थोडी तरी भाजपवाल्यांना शरम असेल तर त्यांनी या प्रकरणात माफी मागितली पाहिजे. Chitra वाघने जे काय भाजपमध्ये राहून जे कारस्थान केलेलं आहे, मग ती सांगते की फडणवीसांच्या सांगण्यावरनं मी हे कारस्थान केलेलं आहे, ह्या ऑडिओमध्ये तिने सांगितलेलं आहे. तर हे जर कारस्थान Chitra वाघने केलेलं असेल, फडणवीसांच्या सांगण्यावरनं केलेलं असेल, तर ती त्या तिने जाहीर माफी मागितली पाहिजे.
तर Vidya Chavan यांनी सुनेवर अतोनात अत्याचार केले. एक महिला म्हणून गौरी चव्हाणला मदत केल्याचं सांगत Chitra Wagh यांनी प्रतिहल्ला चढवला.
पोरगी डॉक्टर आहे हो, पोरगी सुशिक्षित आहे, तिला मी चमचा देऊन बाळकडू पाजायची गरज नाही. इतकी ट्रॉमामध्ये पोरगी होती, लाज वाटायला पाहिजे या बाईला. आज मला हे बोलायला लागलंय. ज्या अवस्थेमध्ये तिची सून माझ्याकडे आली त्या पोरीचं ना बघवत नव्हतं तिच्याकडे.
Chitra Wagh आणि Vidya Chavan यांच्या वादाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली ती अनिल देशमुखांनी पत्रकार परिषदेत दाखवलेल्या Pen ड्राईव्ह नंतर. अनिल देशमुखांनी पत्रकार परिषदेत Pen ड्राईव्ह दाखवत फडणवीसांवर आरोप केले होते. तर Pen ड्राईव्ह तयार आहे, तीन तासात देशमुखांचा पर्दाफाश करण्याचा इशारा Chitra Wagh यांनी दिला होता. तर Chitra Wagh यांचेच कारनामे उघड करण्याचा इशारा देत Vidya Chavan यांनी Audio clip पत्रकार परिषदेत ऐकवली. या क्लिपमध्ये Chitra Wagh आणि Vidya Chavan यांच्या सुनेचं संभाषण आहे. वाघ यांनी आपल्या सुनेला भडकवल्याचा आरोप चव्हाण यांनी केलाय. विधानसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्यात, त्याआधीच राज्याच्या राजकारणात सुरू झालेलं हे Pen ड्राईव्ह पॉलिटिक्स आता वैयक्तिक आणि कौटुंबिक पातळीवर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नेत्यांनी कुठेतरी संयम पाळण्याची गरज निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.